अल्पावधीत लोकप्रिय झालेल्या सेव्हन स्टार न्यूज चॅनलला सातव्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक: विचार छत्रपतींचा, सन्मान बळीराजाचा. श्री गणेश कृषी सेवा केंद्र, प्रोप्रायटर माननीय श्री गणेश कृष्णदेव सावंत. आमच्याकडे बी बियाणे, शेती औषधे इत्यादी मिळण्याचे एकमेव ठिकाण. मुक्काम पोस्ट तामखडी, ऐनवाडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क चौऱ्याण्णव एकवीस सत्त्याण्णव त्र्याण्णव एकवीस किंवा शहाऐंशी अडुसष्ट अडुसष्ट एकोणतीस शहात्तर.